तर फ्रेंड्स, आज आलेले बघा आळंदीला आपले संत ज्ञानेश्वर महाराज समाधी दर्शनासाठी. तर बघा, आमच्या सोबत आहे रोहित उगले, रिस्टार आणि त्यांच्या वाईफ. तर लवकर live या फ्रेंड्स. हे बघा, रुपाली सुद्धा आहे सोबत. मित्रांनो, आताच आमचे दर्शन झालेले आहे, आता आम्ही बसलेले आहे. तर फ्रेंड्स, लवकर लवकर live या.
दिवा कुठं कोणी ना होय? दिवा दिसत नाही.
Drawing lovers, hi hi brother. तर फ्रेंड्स, आज आलेलो आहोत आम्ही आळंदीला. आता आळंदी दर्शन झालेले आहे आपले, आता जायचे आम्हाला जेजुरीला. Drawing lovers, hello hello brother. तर फ्रेंड्स, लवकर लवकर live या. हे बघा मित्रांनो, किती भारी मंदिर आहे आपले आळंदी संत ज्ञानेश्वर महाराज.
समाधीचे.
ज्ञानेश्वर महाराज समाधी किती. मित्रांनो, फर्स्ट टाइम आलेलो आहे बघा मी आळंदीला. कोण कोण आलं कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, इकडे मागे एवढी गर्दी आहे. 19 जण live आलेले बघा. तर मित्रांनो, कमेंट करा. ज्ञानेश्वर लाड, मला तुझा लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? तर मित्रांनो, आमचं लव्ह मॅरेज आहे. ड्रॉइंग लवर्स, मी डाळेगावचा आहे. Okay brother. Jagdevi Santosh, hi hi. तर आज आलेले बघा आळंदीला. तर फ्रेंड्स, फास्ट कमेंट करा. MR Vinay, hi cute couple, thank you brother. तर फ्रेंड्स, आम्ही आता संत ज्ञानेश्वर महाराज आपले समाधी दर्शन घेतले आहे आणि आता इथं बसलेलो आहोत थोडस. बघा किती गर्दी आहे, तुम्हाला मागं दाखवतो. हे बघा फ्रेंड्स, किती गर्दी आहे इकडं. इकडे सगळे लोक दर्शनासाठी आलेले आहेत. इकडे आपले रजिस्ट्रार रोहित उगले बसलेले आहेत.
कोण कोण आळंदीला आहे? कोण कोण
तर कोण कोण आळंदीला आलेला आहे कमेंट मध्ये नक्की सांगा. आम्ही तर फर्स्ट टाइम आलेलो आहे आळंदीला.
नाही मित्रांनो, मी सेकंड टाइम.
रुपाली दोनदा आलेले आहे, मी फर्स्ट टाइमच आलेले आहे.
कारण की पप्पा संग आलते मी.
Jagdevi Santosh, super looking, thank you. Gayatri Gaund Patil, hi hi. Ramari वाळू, कोणतं मंदिर आहे? तर आळंदीला आलेलो आम्ही, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. कोणाकोणाला माहित आहे त्यांनी नक्की सांगा. गायत्री गौंड पाटील, हाय, माझं नाव घ्या ना. हो, घेतलं गायत्री. MR Vinay, मी तुम्ही ज्या ठिकाणी बसले त्या ठिकाणी मी फोटो काढले आहेत. हो का? कधी काढलेले आहे ब्रदर?
Pramod Tale hi. MR Vinay कधी काढलेले आहे ब्रदर? आज आलेले आहे का येऊन गेलेले आहे? तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा.
10 रुपयाला दोन, 10 रुपयाला एक.
तर फ्रेंड्स, खूप गर्दी आहे, त्यामुळे आमचा आवाज येत नसेल. Pramod Tale hi, hi brother. MR Vinay बरेच दिवस झाले भाव. हो का brother? Aniket Bhose hello. Sunrise foundation दगडूशेठला येणार का?
video घ्यायचा का?
नाही ब्रदर, आता इथून डायरेक्ट जेजुरीला जाणार आहेत.
पुढे येणार का?
ड्रॉइंग लवर जेवण झालं का?
नाही.
नाही, अजून जेवण करायचे. निकिता देशमुख हाय, शुभ सकाळ, शुभ सकाळ. Pramod Tale hi.
नाही, मी काय करते, video काढते आणि तुमच्याकडे तुम्ही सेव्ह करा.
Sunita Rising hi. Sanket Yashdeep Shinde Radhe Radhe brother. तर राधे राधे ब्रदर.
हो, त्यांचं बघा, त्यांच्याकडे लावा कॅमेरा.
खूप चालेल. तर बघा फ्रेंड्स, आमच्या सोबत इकडे रोहित उगले आलेले आहेत. बघा आता ते पावल्या खेळणार आहेत दोघ जण. तर बघा फ्रेंड्स, इकडे रुपाली आहे. हे बघा फ्रेंड्स, इकडे आमच्या इकडे छोटे रजिस्टर रोहित उगले आहेत. हे आता पावल्या खेळणार आहेत. बघा कसे खेळते पावले. बघा मित्रांनो, माग रुपाली. बघा मित्रांनो, माग इकडे रुपाली आहे. मुकुंद दबाडे जय हरी. आनंद राऊत. तर फ्रेंड्स लवकर. Abhishek Shinde Patil hi, hi brother. Jitu Bhau Jadhav आता कुठे आहेस तू? तर मित्रांनो, आता आम्ही आळंदीला आहे. आपले संत ज्ञानेश्वर महाराज. आम्ही मित्रांनो आता जेजुरीला जायचे आहे आम्हाला.
Santosh Sapkal, hi brother. Kapil Shah, like, okay. Abhishek Shinde Patil, जय हरी भावा, जय हरी सर्वांना. रंजना सूर्यवंशी, हाय दादा. तर हाय. कपिल शाह, नमस्कार भावा, तुझं नाव काय आहे? तर भावा, माझं नाव आहे अविनाश. तर मित्रांनो, कोण कोण आळंदीला आलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. किशोर पवार, जय मल्हार, जय मल्हार ब्रदर. प्रसाद ढोबळे, भाई कुठे आहे? तर आता आळंदीला आहे आम्ही सध्या. एस क्रिएशन, काय करतो? तर मित्रांनो, आता दर्शन घेतलेलं आहे, आता इथं बसलेलो आहे आम्ही. इकडे आपले रोहित उगले रिस्टार यांना आमच्या व्हिडिओमध्ये कोणी कोणी पाहिलेलं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे आता पावल्या खेळत आहे. रंजना सूर्यवंशी, लाईक डन. तर ओके, thank you. Abhishek Shinde Patil, मी पण आलोय. हो का, कुठे आहे ब्रदर? हे बघ मित्रांनो, अभिषेक शिंदे पाटील, हे बघ ब्रदर, आम्ही इथं बसलेलो आहे. जर आला तर आपण भेटू. एस क्रिएशन, मी पवन थोरात भाऊ, आपली मराठी संस्कृती, नमस्कार नमस्कार. अक्षरा गाडी, हाय भावा. एडिट बॉय किरण, हाय. प्रसाद ढोबळे, कोणत्या गावचा आहे? तर फ्रेंड्स, मी घनसावंगी तालुक्यातील मंगुजळगाव हे माझ्या गावाचं नाव आहे. निकिता देशमुख, सकाळ सकाळी तुम्ही live दर्शन दिलं आळंदीचं. हो, सकाळी दर्शन झालेलं आहे आमचं. नाश्ता केलास काय रे भाऊ? नाही ब्रदर, अजून आता आम्हाला जेजुरीला जायचं, मदत करू म्हणलं नाश्ता. माझा आवाज तुम्हाला येतो का कमेंटमध्ये नक्की सांगा. एस क्रिएशन, जिल्हा कोणता? तर जिल्हा जालना आहे. आपली मराठी संस्कृती. पंढरी साळुंके, हाय. अभिषेक शिंदे पाटील, हो. कपिल शाह, भावा मला पण दर्शन देना. तर हे बघा मित्रांनो, इकडं मंदिर आहे. इकडं आत्ताशी आम्ही दर्शन घेऊन इकडे आलेलो आहे आता. हे इकडे आपलं संत ज्ञानेश्वर महाराज समाधी आहे. हे बघा किती गर्दी आहे मित्रांनो, खूप लोक आलेले आहेत. इकडे LCD लागलेली बघा दर्शनाची. हे बघा मित्रांनो. सानिया दुधुळकर, हाय हाय. अक्षरा गाडे, वाईफ कुठं आहे भाऊ? तर हे बघा, हे बघ इकडे आहे ब्रदर. राज सर, नाश्ता झाला का भावा? नाही अजून ब्रदर. A1 creator zone, me Parbhanikar. Okay brother.
माझा आवाज तुमच्यापर्यंत येतो का ते कमेंटमध्ये प्लीज सांगा. माझा आवाज हा क्लिअर तुम्हाला ऐकू येतो का फ्रेंड्स? नारायण भालेराव हाय. योगेश सपाटे हाय. हो, योगेश सपाटे हो हाय. नारायण भालेराव हो. तर thank you brother. Hirabai Sable हो. हे बघा मित्रांनो, ही इकडे रुपाली आलेली आहे. आपली मराठी संस्कृती येतो आवाज ओके. दीपक अनवणे हाय. कपिल शाह भाव, तुझं शिक्षण काय आहे? तर माझी आताशी 12वी झालेली आहे. नारायण भालेराव. रंजना सूर्यवंशी हो, आवाज येतो तर ओके. योगेश सपाटे निकिता आहे ओके. साक्षी पवार हाय. आपली मराठी संस्कृती. रुपाली नमस्कार, शुभ सकाळ. तर मित्रांनो, फक्त 300 जण live आहे. कपिल शाह नमस्कार दुपारी साहेब.
माळ्याचे भाजीपाल्याचे वांगे.
जागृती ओके हाय. देवेंद्र मराठे हाय. मंगल हाय. हिराबाई साबळे एवढ्या लवकर लग्न केलं का? तर हो. एस क्रिएशन माझी कमेंट पहिली वाच अगोदरची. तर सॉरी ब्रदर, कमेंट केली आता परत नाही वाचता येत. योगेश सपाटे आई पप्पा आहे का? नाही निकिता, आम्ही दोघ जण आलेलो आहो आणि हे दोघ जण आहे आमच्या सोबत. हे आमचे मित्र आहे रोहित उगले आणि त्यांचे वाईफ अक्षरा गाडे. हाय सिसो, हाय सिसो.
सिस्टर.
सिस्टर.
तुम्ही सिस्टर.
सपाटे ओके.
हाय.
जितू भाऊ जाधव ऑल फॅमिली एन्जॉय ब्रदर. हो ब्रदर, thank you.
हाय.
तर मित्रांनो, आता आम्हाला जेजुरीला जायचे. जेजुरीहून परत आपल्या दिंडीत जायचे पायी पायी.
आपले जेजुरीचे व्हिडिओ नक्कीच बघा इंस्टाग्रामवर.
गावाकडली डेली व्लॉग व्हिडिओ हाय. काजल लांडे ओय दादा. गावाकडे डेली कुठे आहे दादा? तर आता सध्या आळंदीमध्ये आहे. संभाजी मंगल मला पण यायचं आहे. तर ओके ब्रदर, या नक्की या.
प्रशांत मुर्मे बोल. अक्षरा कांबळे हाय. अजित सुतार हाय दादा. तर सर्वांना हाय, गुड मॉर्निंग. थांबा ना थोडं, जाते ना. या इकडे थोडस, या इकडे बोला ना. व्यंकट पाटील हाय. तर मित्रांनो, कोण कोण आळंदीला आला कमेंट मध्ये नक्की सांगा. काजल लांडे कुठं आहे? तर सध्या आळंदीमध्ये आहे आम्ही. A1 creator zone हाय भावा, चॅनल मॉनिटाईज झालं का? तर हो मित्रांनो, चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आपलं. गंगाजी बापू पकवाज काय राव, माझी कमेंट वाचत नाही. वाचली ब्रदर आबामुळे. अभिषेक शिंदे पाटील, मी पण आलोय, दर्शन करतोय. हो का ब्रदर, इकडे बसलेले आम्ही. अजिनाथ जाधव, दिंडीत जायचं असतं ना? हो जायचंय. प्रशांत मुर्मे हाय. दीपक अनवाणी, बीडला कधी येणार? तर बीडला काही काम पडलं तर नक्की येऊ. हे बघा मित्रांनो, किती लोक आलेले आहेत दर्शनासाठी. हे इकडं समाधी आहे मित्रांनो ज्ञानेश्वर महाराज. हे बघा, हे इकडे आपले रोहित उगले थांबलेले आहे. हे बघा, इकडे LCD लावलेले आहे दर्शनाचे. हे बघा फ्रेंड्स, आणि इकडे आम्ही बसलेलो आहोत. आजी सुतार दादा जॉबला कुठे आहे? सध्या कुठेच नाही, मी बँकमध्ये आहे. चांदर प्रकाश, कोणचं मंदिर आहे? तर हे आळंदी ठिकाण आहे मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजाची समाधी आहे इथं. आजीना जाधव, ते मागचं कोण आहे? तर ही माझी वाईफ आहे. रोहित उगले, छान दिसतात दोघे पण. आपलं Rani Ugale, sorry, thank you. YouTube in boy hi. Sheshipan Waybhat hi. जाते ना.
ऊन लागू राहिलं.
तर फ्रेंड्स, काजल लांडे दादा तुझं लग्न झालंय काय? हो. अभिजित सळकर, आमचा नमस्कार असो देवापुढे माऊली. तर तुम्हाला पण. अजित सुतार, छान जोडी आहे. Thank you brother. Pawan Thorat, जोडी छान आहे. Thank you.
राणी उगले, वहिनीला ऊन लागले दादा. हो, ऊन लागले तुला, भूक लागलेली, भूक.
राणी उगले ती हीच वाटतं.
भूक लागलेली. कोण?
शरड्याची असं वाटतं.
रुपाली म्हणजे राणी उगली शिरोड्याची आहे का? कमेंट मध्ये नक्की सांग.
तू यावल पिंपरी राहते ना?
संतोष मुकुंडे पाटील, वारीला गेला नाही का? तर वारीला जायचं आहे आता, जेजुरीला जाऊन वारीला जायचं आहे ब्रदर. ताई बैजनाथ, आज स्कूल नाही गए? नाही गए आज. गायत्री देवा, तुमची लव्ह मॅरेज आहे का? हो गायत्री. आबामुळे आळंदी का? हो ब्रदर, आळंदी नक्की. मनीषा सिंग सिंगोरी, कहाँ से? तर हम जालना से ब्रदर. आपले सिस्टर शहाजी, हाय. कार्तिक ओके. दादा, तुला ब्रदर आहे का? ब्रदर सकाळ. रामकृष्ण हरी. गायत्री चव्हाण, केले का लव्ह मॅरेज? दत्ता कोंडे, जॉब काय करतो? सध्या बँकमध्ये आहे brother. SB Tours and Travels Pune, hi. Kajal Lande, दादा तुझ्या वाईफचे नाव काय आहे?
Rupali
आहे तिचं नाव. ऋतुजा वनखळे, खूपच हँडसम आहेस तू. हो, thank you. Shubham musical Punekar, hi. Ajit Patil, hi. Datta Konde, okay, good.
पाऊस नाहीये. हो, मी चालले बरं का. हा, मी चालले.
जायचं?
हा, मी चालले.
तर फ्रेंड्स, आता आम्हाला जायचे जेजुरीला. जेजुरीची व्हिडिओ नक्की बघा. तर आता आम्ही चाललो, भेटूया आपण नंतर live ला जेजुरीमध्ये गेल्यावर. तोपर्यंत बाय बाय.
पैसाला बरं, भूक लागली.